पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त आहेत बघा, वैष्णव भक्त या देशाच्या कानाकोपऱ्यात आहेत. परंतु बांधवांनो बघा, आषाढ एकादशी पासून पंढरीचा पांडुरंग चार महिने झोपतात बघा. आणि याच काळामध्ये बघा कुठलंही शुभ कार्य करत नाहीत. आषाढी शुक्ल पक्षाची जी एकादशी तेव्हापासून बघा. आणि बांधवांनो याला chaturmas म्हणतात. परंतु या काळामध्ये भगवंत का बरं झोपतात आणि कुठलंही शुभ कार्य का करत नाही, अशी एक सुंदर याची कथा आपण जाणून घेणार आहोत. या कथेला पुरावा सुद्धा आहे बघा, ही दंतकथा नाही, सत्यकथा आहे. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, राक्षसपुत्र बळीराजा हा पवित्र आणि फार पराक्रमी राजा होता, परोपकारी राजा होता, दानशूर राजा होता. तो विरोचनाचा मुलगा आणि भक्त प्रल्हादाचा नातू बघा. पाताळ लोकांचा राजा म्हटलं जातं. त्याची पत्नी आणि तो राजा अफाट विष्णूंची भक्ती करत होती, अफाट भक्ती. आणि हा राजा बघा बळी अखंड सृष्टीमध्ये प्रसिद्ध झालता दानशूर म्हणून. हे राजा जे पृथ्वीवरचं राज्य सगळं हे बळीराजाला मानत होत आणि त्याने अनेक यज्ञ केले बघा. आणि शुक्राचार्याच्या सांगण्यानुसार त्यानं स्वर्गावरती आक्रमण केलं बघा आणि तिन्ही लोक त्याने ताब्यात घेतले बघा. इंद्राचं सुद्धा राज्य केलं आणि त्यांनी फार मोठा एक खाली यज्ञ केला बघा. आणि त्याच वेळेस बघा इंद्रदेव आणि सर्व देव भगवान विष्णूंच्याकडे गेले आणि म्हणले, देवा अहो ह्या बळीराजानं सगळं राज्य घेतलंय, स्वर्ग सुद्धा ताब्यात घेतलाय, तुम्ही काहीतरी करा. अहो ते नारायण आहेत. चतुर अशी योजना आखली देवानं आणि वामन अवतार धारण केला आणि एका सुंदर असं ब्राह्मणाचं रूप धारण केलं. आणि ब्राह्मण म्हणून देव त्या ठिकाणी बघा बळीराजाकडे गेलते. बळीराजाचा यज्ञ चालू होता. ब्राह्मण रूपी भगवान विष्णू वामन अवतारामध्ये बघा, राक्षसांचा गुरु शुक्राचार्य, त्यांच्याकडे सुद्धा फार मोठी ताकद होती. आणि या शुक्राचार्यांनी ओळखलं हे भगवान विष्णू आहेत आणि त्यांनी तसं बळीराजाला सुद्धा सांगितलं, परंतु बळीराजाने ऐकलं नाही. आणि त्यावेळेला बघा यज्ञ चालू असताना भगवान विष्णूंनी या बळीराजाला फक्त तीन पावलं जमीन मागितली बघा. आणि तात्काळ बळीराजानं हा म्हटलं, दानशूर राजा, अहो एका पावलानं भगवंतानं एवढं विराट रूप धारण केलं की एकाच पावलानं राजा बळीचं राज्य घेतलं आणि दुसरा जो पाय आहे बघा स्वर्ग मोजण्यामध्ये गेला. सगळं राज्य घेतलं, स्वर्ग बी घेतला आणि तिसरा पाय, राजा तिसरा पाय कुठं ठेवू? अहो राजा बळी, राजा बळीनं आपलं मस्तक भगवंताच्या पुढं समोर ठेवलं बघा. देवा तुम्ही ठेवा माझ्या पाय ना डोक्यावरती. दिलेलं वचन पाळलं राजानं. आणि त्याच वेळेस भगवान श्री हरिविष्णू आपले खुश झाले, आनंदित झाले आणि बळीराजाला सांगितलं, राजा मी खुश आहे तुझ्यावरती रे बाबा, तुला जे मागायचंय ते तू वरदान माग. त्यावेळेस बघा बळीराजानं असा वरदान मागितलं की भगवंता तुम्ही माझ्याबरोबर पाताळात चला. बघा पाताळात खाली जमिनीच्या, कारण बळीराजाचं राज्य पाताळात सुद्धा होतं. अहो भगवंताला पाताळात जायला लागलं का तो वचन दिलंय. त्यावेळेला बघा सगळे देवदेवता काळजीत पडले.
की आता कसं होणार, अखंड सृष्टीचा मालक पाताळात चाललाय. हो, त्यावेळेला माता लक्ष्मीनी विचार केला की आपल्या पतीला परत कसं आणायचं. त्यावेळेला बघा माता लक्ष्मीनी एका गरीब स्त्रीचं रूप धारण केलं आणि माता पाताळामध्ये गेली आणि या बळीराजाला राखी बांधली बघा. राखी बांधल्यानंतर बळीराजाने सांगितलं, राखी बांधलं म्हणजे बहीण झाली. बळीराजाने सांगितलं की तुला मागायचं ती माग. आणि त्यावेळेला बघा माता लक्ष्मीनी माझे पती परत द्या म्हणून सांगितलं बघा. बळीराजानं हा म्हटलं, राजा शब्दाचा पक्का, बळीराजा येतो. आणि त्यावेळेला बघा भगवंताला ज्या वेळेला माता घेऊन चालली परत माघारी, त्यावेळेला भगवंतानी बळीराजाला सांगितलं की राजा तू अजूनही मला वर माग. आणि त्यावेळेला बघा ह्या बळीराजानं वर मागितला की भगवंता तुम्ही चार महिने पाताळात माझ्याबरोबर राहायचं. म्हणून बांधवांनो भगवंत चार महिने पाताळात निद्रा घेतात बघा, योग निद्रा. आणि या काळामध्ये कुठलंही शुभ कार्य करत नाही, देवता सगळे झोपतात बघा या काळामध्ये. लग्न कार्य मुंज कुठलंही कार्य करत नाही. बांधवांनो ह्या कथेला आधार आहे, ग्रंथामध्ये लिहिलेल्या कथा आहेत बघा वामन अवताराच्या. आणि बांधवांनो आजही म्हटलं जातं बघा, शेतकऱ्याला बळीराजा म्हटलं जातं. बळीच राज्य येऊ दे शेतकऱ्या म्हणून, मग शेतकरी म्हणतो का ना, हे खरं आहे बांधवांनो. हा बळीराजा एवढा महान पराक्रमी दानशूर होता. म्हणून बांधवांनो या चातुर्मासामध्ये पंढरीचा पांडुरंग भगवंत चार महिने झोपतात, योग निद्रेमध्ये असतात. अशी ही सुंदर कथा आहे. आपल्याला जर आवडली असेल ही कथा तरच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बांधवांनो आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी नक्की कमेंट द्या. का तर नुसतं राम या शब्दात फार मोठी ताकद आहे. आपण राम लिहिलं तरी आपल्याला पुण्य प्राप्त होईल, एवढी ताकद या नामामध्ये आहे बघा. म्हणून नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.